श्रोते हो नमस्कार. रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्य रक्षक भक्तानाम अभय करता त्राता भव भवार्णवात. श्रोते हो, त्रैलोक्य रक्षक विघ्नहर्त्याचं आगमन झालेलं आहे. मग एवढ्या मोठ्या संख्येने स्वयंस्फूर्तीने लोक एकत्र येत संपन्न होणारा गणेशोत्सव हा जगातील एकमेव उत्सव आहे. या उत्सवामुळे देशभर भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं असतं. महानगरे असो किंवा लहानसं खेडं असो, घरोघरी गल्लीबोळात आनंदी आनंद प्रकटलेला असतो. प्रत्येक घर सजलेलं आहे. गणरायाची मूर्ती, वस्त्र, दागदागिने, सजावट यामध्ये प्रत्येकाच्या कलाकुसरीचं दर्शन घडतं. प्रत्येकानं कल्पनाशक्तीला न्याय देत कला प्रदर्शनाचा स्वानंद परमानंद अनुभवला. प्रसन्न अंतःकरणाने गणरायाचं भक्तिभावाने षोडशोपचार पूजन सुरू केलेलं आहे. घरातील बाप्पाची देखणी मूर्ती, नयन मनोहर सजावट, धूप, हार, फुलांचा सुगंध दरवळ, मुखी केवळ आणि केवळ स्तोत्रे, मंत्रोच्चार, आरती यामुळे मनामनात पावित्र्य भाव निर्माण झालेला दिसतो. जगामध्ये अनेक संस्कृती अस्तगत झाल्या, पण भारतीय संस्कृती कायम आहे. मानवी जीवनाची सुसंस्कृत, सदाचारी, अहिंसक मनोवृत्तीची, निसर्ग घटक सर्व जीवाचा सन्मान करणारी जडणघडण या संस्कृतीत आहे. कोणाचा दुस्वास न करता, लोभ न बाळगता, सुख समाधान शांततेने आनंदाने जगण्याची हमी देणारी ही भारतीय संस्कृती जगात आदर्श ठरली. या संस्कृतीत मानवी जीवनाला आमच्या ऋषींनी अर्थ प्राप्त करून दिला. ऋषींनी वेदाचं अध्ययन केलं, कठोर तप साधना केली, मानवी जीवनाला उपयोगी असं ज्ञान संपादन करून दिलं. जमिनीवरून आकाशातील ग्रह शोधून गहन अभ्यासकाने कालातीत असे निष्कर्ष प्रतिपादन केले. शस्त्र अस्त्र ज्ञानासह निरामय आरोग्यासाठी आयुर्वेद बहाल केलं. सुखी जीवनाचं रहस्य सांगितलं, आत्म्याची दिव्य प्रकाशवाट सांगितली. ऋषीविषयी कृतज्ञता म्हणून ऋषींच्या पूजनाचा दिवस तो ऋषीपंचमी दिवस.
खरं तर कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्र, गौतमी, जमदग्नी, वशिष्ठ या सप्तऋषींचे आणि वशिष्ठ ऋषींच्या पत्नी अरुंधती यांचे पूजन होणारे असं ह्या प्रसंग, हा दिवस. तसेच वर्षभर मानवासाठी कष्टणाऱ्या बैलाविषयी कृतज्ञता व्यक्त करणारा असा श्रमाचं काहीही खाणं वर्ज्य करणारा असा हा दिवस. आज घरोघरी सार्वजनिक गणेश मंडळामध्ये लाखो भक्त अथर्व शीर्ष पठण करत असतात. पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ गणपती मंडळासमोर हजारोच्या संख्येने महिला वर्गाकडून पारंपरिक वेशात संस्कृतीचं दर्शन घडवणारे सामूहिक अथर्व शीर्ष पठण हे जगभरात वैशिष्ट्यपूर्ण मानलं जातं. हे पहाटे होणारं सुश्राव्य पठणाचं दृश्य विलोभनीय आहे आणि श्रवणीय आहे. अथर्ववेदातील सर्वोत्तम असं अथर्वशीर्ष जीवनातील अडथळे दूर होणं, नकारात्मक विचार नष्ट होत मानसिक शांती लाभते, आत्मविश्वास वाढणं आणि चांगली वाचा, विचार चांगले लाभणे, विद्यार्थ्यांच्या अभ्यासात प्रगती होत सर्वांगीण विकास होणं, असं याचे अनेक फायदे या दृष्टिकोनातून सांगितलेले बघायला मिळतात.